अकस्मात घडणाऱ्या प्रसंगांना अपघात म्हणत असतात आणि वाहनांचे अपघात कायम होत असतात. आता ही गाडी आहे tata nexon. संगमेश्वरमध्ये इनोव्हाने अर्जंट ब्रेक मारला, पाठीमागून गाडी धडकली. तर इनोव्हावाल्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला नुकसान भरपाई द्या. तर मला खरोखर कौतुक करावं करावं असं वाटतं. ते लेडी आहेत, गोवाचे आहेत आणि त्यांनी पवित्रा असा घेतला की माझं इन्शुरन्स आहे आणि माझ्या इन्शुरन्समध्ये मी भरपाई करणार आणि तुमच्या इन्शुरन्समध्ये तुम्ही भरपाई करून घ्या. तर ते म्हटले की नाही, आम्ही पोलीस केस करणार. करू देत पोलीस केस. ते म्हटले करा पोलीस केस. वेळ गेला पण पेशन्स होते, त्यामुळे नुकसान भरपाई द्यायची गरज लागली नाही. कारण कसं असते, जेव्हा आपला इन्शुरन्स असतो, आपली कागदपत्र व्यवस्थित असतात, त्यावेळेला आपल्याला कोणाचीच भीती नसते आणि पोलीस कायद्याच्या हिशोबानंच काम करतात. ते तुमच्याशी उद्धट वागणार नाहीत जर तुमची कागदपत्र व्यवस्थित असतील तर. आणि अपघात हा झाला तर याचा अर्थ असा नाही की आपण नुकसान भरपाई दिली पाहिजे. नुकसान भरपाई देण्यासाठीच आपण इन्शुरन्सचा प्रीमियम भरतो. तेव्हा सगळ्यांनी लक्षात घ्या, जर आपली कागदपत्र व्यवस्थित असतील आणि ह्या ताईंसारखा जर तुम्ही पवित्रा घेतला तर नुकसान भरपाई तुम्हाला द्यावी लागणार नाही. भले त्यांचा दिवस गेला याच्यामध्ये, पण दहा पंधरा हजार रुपये तरी वाचले ना. असो, काही इश्यू नाही आहे. awarness साठी व्हिडिओज टाकत असतो मी तुम्हाला. बघा, शिका आणि आपली कागदपत्र अपडेट ठेवा नेहमी, तर तुमचं नुकसान होणार नाही.